ही कथा वास्तवावर आधारित आहे. भाषा साधी पण भावना खोल. हा व्हिडिओ कोणाच्याही भावना दुखवण्यासाठी नाही, तर प्रश्न विचारण्यासाठी, सत्य जाणण्यासाठी आणि सामाजिक संवेदनशीलता जागरूक करण्यासाठी. एक विद्यार्थी ज्याचं नाव होतं शौर्य, पण शेवटी जीवनाच्या लढाईत तो हरला. सांगलीचा एक साधा मुलगा दिल्लीच्या मोठ्या शहरात शाळेच्या भिंतीतून सुरू झालेला मानसिक छळ शेवटी मेट्रोच्या रुळांवर जाऊन संपला. प्रश्न फक्त एकच, चूक शौर्याची होती की त्या शिक्षण व्यवस्थेची, जिथं शिक्षक देव नसतात तर सत्ता असते, अहंकार असतो, धमक्या असतात. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण ऐकणार आहोत शौर्य पाटीलची खरी वेदनादायक आणि प्रश्न निर्माण करणारी कहाणी. खानापूर तालुका, Sangli जिल्हा, इथं जन्मलेला एक मुलगा शौर्य प्रदीप पाटील. स्वप्न मोठं होण्याचं, शिक्षण घेण्याचं, आई वडिलांना अभिमान वाटावं असं काहीतरी करण्याचं. त्याचे वडील प्रदीप पाटील व्यवसायानिमित्त गेली 20 वर्ष दिल्लीमध्ये. कुटुंब, स्वप्न आणि भविष्य दिल्लीमध्येच. शौर्य शिकत होता सेंट कोलंबस स्कूल, वर्ग 10वी. शौर्य शांत, अभ्यासू पण संवेदनशील. शिक्षिका आणि प्राचार्य ज्यांच्यावर आरोप की त्यांनी शौर्याला मानसिकपणे तोडलं. पालक मुलाच्या भविष्याकरता दिल्लीमध्ये स्थानिक, पण आज हातात फक्त आठवणी. समाज जे निवडतं, बघायचं की आवाज उठवायचं. दिवस होता 18 नोव्हेंबर. ठिकाण राजेंद्र नगर मेट्रो स्टेशन, दिल्ली. मनात प्रचंड वादळ. त्याच्या बॅगेत एक सुसाईड नोट. त्या नोटमध्ये लिहिलं होतं, स्कूल वालों ने इतना बोला की मुझे करना पडा. एक वाक्य ज्याने संपूर्ण देश हादरला. शिक्षकांनी मानसिक छळ केला का? धमक्या दिल्या का? शौर्याला ओव्हर ऍक्टिंग, ड्रामा, TC देणार वगैरे शब्दांनी तोडलं का? त्याच्या वडिलांच्या मते हो. ते सांगतात, गेल्या 8 ते 10 महिन्यांपासून शिक्षक त्याला त्रास देत होते. शौर्याला सांगितलं गेलं, तुला शाळेतून काढून टाकणार, तुला TC देणार, तू नाटक करतोयस, तुझं रडणं माझ्यावर चालणार नाही. 10वीचा विद्यार्थी, त्याच्यावर दडपण, अभ्यासाचं, बोर्डाचं, भविष्यासाठीच, आणि वरून मानसिक दडपण. आणि शौर्य आतून संपत गेला. तो दिवस वेगळाच होता. शौर्य शाळेत होता. एका शिक्षिकेनं सांगितलं, तू जाणीवपूर्वक पडलास, ड्रामा करतोयस. तो रडला, समजावला, मी मुद्दाम नाही पडलो. पण उत्तर, तू रडण्याचा नाटक करतोयस. त्या क्षणी कुठेतरी काहीतरी तुटलं. परत घरी आला, बॅग उघडली, एक कागद घेतला आणि लिहायला सुरुवात केली. मेरा नाम Shourya Patil है. I am sorry, मैंने ये सब जानबूझकर नहीं किया. मैं कमजोर नहीं था, पर स्कूल वालों ने इतना कहा कि मुझे करना पड़ा. अगर जरूरत हो मेरी बॉडी के अंग दान कर देना. मम्मी सॉरी, भैया सॉरी, डैडी आपने बहुत कुछ किया पर मैं आपको कुछ नहीं दे पाया. यह स्कूल की शिक्षिका है ही ऐसी, क्या बोलूं. ट्रेन येत आहे, लोकांचं बोलणं, आवाज क्षणभर थांबलेला वेळ आणि एक शेवटचा निर्णय. पोलिसांनी त्याला धावत रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी सांगितलं, we couldn't save him. Raja garden metro पोलिसांनी प्राचार्य व 4 शिक्षकांवर गुन्हा दाखल, पण प्रश्न अजूनही हवेत. शिक्षा होणार का की केस कागदांमध्ये हरवणार? शौर्याला न्याय मिळणार का?
मानसिक त्रास दिसत नाही पण मारतो. विद्यार्थी गुणांचे रोबोट नाहीत. शिक्षक शिक्षक असतात, न्यायाधीश नाही. पालक मुलांना गुणांसाठी नाही, प्रेमासाठी हवा. शौर्य गेला पण प्रश्न सोडून गेला. शाळा सुरक्षित आहे का? शिक्षण हा अधिकार आहे की शिक्षा? पुढचा शौर्य कोण? जर तुम्ही विद्यार्थी आहात आणि तुम्हाला त्रास होत असेल, शांत राहू नका, बोला, मदत घ्या. तुमचं जीवन मौल्यवान आहे. हितगुज हेल्पलाईन 02224131212. राष्ट्रीय मानसिक आरोग्य हेल्पलाईन 1800599001 9. NIMHANS helpline 08026995000. जर हा व्हिडिओ तुम्हाला डोळे उघडायला मदत झाला असेल तर लाईक करून, कमेंट करून शेअर करा, कारण आवाज उठवला तर बदल होईल. Rest in peace Shourya Patil. तू हरला नाहीस, आपण प्रणालीसमोर झुकलो. धन्यवाद.